नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली, देवपूजा वगैरे सगळं करून घेतलं. अगोदर आज पूर्ण सगळा देव्हारा काढलेलं, स्वच्छ केलं, संपूर्ण स्वच्छ केलं बघा एकदम छान. महाराजांना अभिषेक वगैरे घातला. दोन तीन दिवस वेळ नव्हता भेटला इकडे तिकडे जाण्यामध्ये, तर आज सगळं संपूर्ण क्लीन करून घेतलं, तेव्हा जरा बरं वाटलं. कलशाचा तांब्या वेगळा वेगळा बदलते, कधी हा कधी दुसरा असं हे करते. देवपूजा वगैरे झाली, मशीन झाली, बाकीची जेवणाची अर्धी तयारी करून घेतली. दीदीची शीप बदललेली, दीदी झोपलेली म्हणून हळूहळू काम चाललंय ते एकदम. पीठ वगैरे आज हातानेच मळलं का तर त्या मशीनमध्ये घातलं, फूड प्रोसेसरमध्ये, तर आवाज येतो जास्त त्याचा. म्हटले तिची झोप ये नको व्हायला, मग आरामात अगदी दरवाजा लावून कुकर वगैरे लावून घेतला का तर ती थोडीशी बदलली म्हणून आरामाची गरज आहे. तर चला आता साडे दहा वाजले, आलेत आता किचनमध्ये. देवपूजा होईपर्यंत वाटाणा शिजायला घातलेला, थोडं मीठ घालून, मीठ आणि थोडी साखर आणि एक बटाटा कापून टाकलेला. इथे बटाटे उकडायला लावले आणि भात लावलाय, पण दरवाजा बंद करून घेतलेला किचनचा, शिट्यांचा आवाज येईल. आणि हातानेच पीठ मळले बघा, इकडे काही केलं नाही मी, का तर दीदीला आवाज जाईल आणि झोप मोड. ते बनवायची आज पनीरची भाजी म्हणून वाटाणा शिजून घेतलाय. या आहे आपलं अमूलचं मलाई पनीर. हे जे आपले दूध देतात आपल्या सकाळचे, तेच भाऊंकडून घेते मी. दूध दही जे लागतं ते त्यांनाच आणायला सांगते. तर चला आता भाजी बनवायची आहे. हे बघा त्यांना पनीर कापून घेतलंय. पनीरसाठी थोडंसं सुकं खोबरं घेतलंय, थोडंसं ओलं खोबरं, दोन कांदे घेतले, एक टमाटा कापून घेतलाय, अद्रक लसूण कढीपत्ता, हे सगळं असं तयार करून ठेवलंय. भाजायचंय, पण पहिलं अळूवडी तळून घेते. एक वडी कापली, दुसरी कापायची. हिला पहिलं तळून घेते. तेल गरम व्हायला ठेवलंय. आता पटापट तेलामध्ये टाकून देते वड्या. ट्रायपॉड अजून मी लावला नाही ताईंना. ते सगळ्या तळून घेते पटापट. हे बघा सगळ्या वड्या मी अशा तळून घेतल्या. आता हेच तेल आहे, याच्यामध्ये काही मीठ वगैरे घालत नाही मी. थोडंसं वड्यांचं पडलेलं आहे आणि मीठ पण उतरलेलं असेल त्यात सगळं हे पनीर टाकून देते आणि तळून घेते चांगलं.
इकडे वाटाणा शिजवला, त्यातच गरम पाणी टाकलंय, म्हणजे पनीर तळलं की यामध्ये टाकायला होईल मला गरम पाण्यामध्ये. हे सगळं असं तळून घेते. जास्त वेळ पण तेलात ठेवलं तर असं वातड होतं, सॉफ्टच राहावं म्हणून लगेच हे गरम पाण्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. वाटाणा आणि बटाटा शिजवलेला यातच टाकून देते. हे तेल आहे, आता काही काढत नाही, यातच टाकते मी. पहिलं तरी सुकं खोबरं जे कापून ठेवले ते, ताट छोटं झालंय, त्यावरच लगेच ओलं पण टाकून देते. ते चांगलं लालसर होईपर्यंत परतून घेते यामध्ये. गॅस फास्ट करते आता, तेल जास्त होतं म्हणून असं तेल निथळून घेते यामध्ये. खूप लालसर नाही केलंय खोबरं, थोडंसं कच्चं ठेवलंय जरा की गरम याच्यामध्ये होऊन जाणार नाही, खूपच काळपट होईल. कांदा टाकते, कांदा असा मोठा मोठा कापला मी पटापट. कांद्याबरोबर लगेच टमाटा पण टाकून देते. याला खूप जास्त लालसर नाही करायचंय मला, फक्त थोडं भाजून घ्यायचंय. आणि त्यामध्ये अद्रक आणि लसूण पण, कोथिंबीर आणि तीळ मी नंतर टाकणार आहे. कांदा टमाटा थोडासा नरम झालाय, मी मीठ वगैरे नाही घातलंय. कोथिंबीर धुवून ठेवली ती आणि दोन चमचे तीळ घेतले यामध्ये, हे पण टाकते. अर्धा मिनिटभर सगळं परतून घेते. आता इथे मी थोडंसं अंदाजाने मीठ घालणार आहे, अर्धा चमचा. कांदा टमाटा कमी झालाय, अर्धा चमचा मी इथं मीठ घातलंय, म्हणजे सगळ्या मसाल्यामध्ये चांगलं चव उतरते मिठाने. आता हे झालंय परतून इकडे साईडला ठेवते आणि पहिले चपात्या करते, का तर थंड होईपर्यंत वाट बघायला लागेल. चपात्या करायला घेते पटकन, पीठ भिजले छान. हे बघा मसाला वगैरे वाटून ठेवला, त्या दिवशी मसाला सांडला आणि किती ताईंनी काळजी केली. आज मी एवढं जपून काम केलं ना. हे बघा सगळं खोबरं कांदा टमाटा सगळं एकत्र वाटण करून ठेवले. चपात्या झाल्यात आणि आता भाजी फोडणीला घालायची आहेत. ॲडजस्टमेंट चालू ठेवलाय ताईंनो, आवाज येऊ शकतो तुम्हाला. आता थोडंसं तेल घातलं इथे, कढीपत्ता टाकते आणि हे तेजपान दोन तुकडे केलेत.
मसाले आपले भाजून घेतलेले, त्यामुळे जास्त काही परतत बसायचे नाही. मग पहिलं आता आपलं जे आपल्याला मसाले घालायचे घरचे ते थोडीशी हळद घातली. आपलं हे घरचं तिखट हे दोन चमचे भरून घातले, कारण भाजी जास्त आहे. काश्मीरी पावडर वाटीतली संपली, एक चमच्याचा अंदाज एक चमचा टाकली. धना पावडर राहिली काढायची, धना पावडर काढलेली नाही, पण मसाले परत जळतील तोपर्यंत थोडंसं पाणी घातलं इथे. थोडंसं पाणी घालून हे मसाले टाकून देते. वरतून टाकली धना पावडर तरी चालते, मसाले जळायला नको म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे अगोदर मी. ओलं सुकं खोबरं, लसूण, अद्रक, कांदा, टमाटा सगळं मी एकत्र बारीक करून घेतलंय. या भांड्यामध्ये खूप पटकन होतं, छान होतं लगेच बारीक. कोथिंबीर कापली नाही मी अजून, काळी पडती. गरम पाणी करून ठेवलेलं आहे तांब्यामध्ये. कोणीतरी येणार पण आहे घरी आज, दोन माणसं एक्स्ट्रा आहे जेवण करायला आपल्याकडे जेवायला, म्हणून भाजी थोडीशी जास्त बनवली. मसाले परत त्या तोपर्यंत धना पावडर काढते. हे बघा, हे मसाले थोडेसे परतले, धना पावडर संपलेली. आता इथे एक चमचा भर मी धना पावडर घातली आपली. आणि हा एव्हरेस्टचा चिकन मसाला जो आहे तो अंदाजाने मी एक चमचा, हा फ्रीजमध्ये असतो म्हणून मी डब्यात घालत नाही, मोठा एक चमचा घातला मी इथे. आणि कापून ठेवलेली आहे कोथिंबीर. आणि याचबरोबर घरचं आपलं तूप आहे, अंदाजाने एक चमचा भरून तूप घातलं इथे बघा. बटर घालायचं होतं पण बटर आता एकदम कडक झालेलं आहे फ्रीजरला, ते नाही घातला. मसाला चांगला परतून घेते, भाजलेला आहे त्यामुळे जास्त परतत बसायची गरज नाहीये. आता बघा, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी आहे, हेच टाकते इथं. हे गरम पाणी करून ठेवलेलं आहे. आता याला काय तेल बिल सुटोपर्यंत वाट बघितली नाही, कारण भाजलेले आत्ताच भाजले आणि आत्ताच टाकायचे म्हटल्यावर. आणि आता हे बघा, याच ग्रेव्हीमध्ये वाटाणा, पनीर आणि बटाटा हा टाकून देते मी, पाण्याचा अंदाज येईल मला. बटाटा पण शिजलेला आहे छान, वाटाणा पण शिजून घेतलेला आहे आणि पनीर तळून घेतलेलं आहे. मसाले भाजायला पण तेल होतं, पनीर तळायला तेल होतं, म्हणून फोडणीमध्ये मी कमी तेल घातलंय, खूप तरी अशी दिसणार नाही. अजून पाणी घालायचे, गरम पाणी टाकते.
मी सगळे मसाल्याचे भांडे धुवून घेते. मीठ मीठ फक्त कांदा टमाटा परतायला थोडंसं मीठ घातलेलं होतं, आता इथे मीठ घालायचे. आज ताई यायच्या आत माझं जेवण झालंय बनवून. आता अर्धा चमचा मगाशी घातलेलं, एक चमच्याला कमी मगाशी परतायला घातलेलं, आता एक चमचा आणि थोडंसं वरती मी मीठ घातलं इथे. आज पनीर तळताना मीठ घातलेलं नव्हतं. आता याला चांगली एक उकळी येऊ देते, नंतर थोडीशी कसुरी मेथी घालायची, पण पहिले चांगली फास्ट गॅसवर एक उकळी काढते भाजीला. हे बघा चांगली उकळी आली, कसुरी मेथी घेतली हातावर, हिला थोडंसं असं क्रश करते आणि टाकली तो वरतून कसुरी मेथी. झाकण वगैरे काही ठेवणार नाही अजिबात. आज अगदी भाताबरोबर चपातीबरोबर एकच भाजी आहे, डाळ वगैरे केली नाहीये, आंबे वगैरे कापणार आहे. भाजी उकळते एक मिनिटभर उकळू देते आणि मग काढून घेते. बघा ताईनो आपलं झालंय जेवण बनवून. हे बटाटे उकळून ठेवले दीदीला उद्याला पराठे बनवायला, भातावर लावून दिलेले. बघा आज भात पण जास्त लावलाय कारण कोणीतरी येणार तुम्हाला बोलले. आळूच्या वड्या सगळ्या तळून ठेवल्या, दोन राहिले तेवढ्या तळल्यात. पनीरची भाजी कुकरमध्ये काढून घेतली. आता आंब्याचा रस बनवायचा होता, पण बघू आता जमलं तर बनवेल, नाही तर कापून देईन जेवणाबरोबर. चपात्या पण जास्तच केल्यात आज. असं झालंय आता ताईंचं चाललंय आवरायचं काम. हे आहे आपलं जेवण. आज इकडच्या मिक्सरला मी अजिबात हात नाही लावला, का दीदी झोपलेली तेव्हा लावलाच नाही तो. आता हे घेते पटापट साईडला तिकडे आणि ताईंना देते गॅस पुसायला. तर ताईंनो जेवणाचं तर वगैरे आवरलंय आणि आता अजून कपडे सुकायला घालायचे राहिले. ते आपल्याकडे मागे ताई आलेल्या, त्या येणार आहेत आणि याचा एक मित्र येणार आहे, ते येणार आहे जेवायला आज इकडे. तर डाळ वगैरे तर कालच बनवली, डाळ नाही बनवली मी. श्रीखंड आहे फ्रीजमध्ये अजून, ते श्रीखंड आहे, पापड चटणी आहे, तर म्हटले नको ते डाळ वगैरे उगाचच, जास्त काही कोणी डाळ खात नाही आहे. तर त्यांना यायला वेळ आहे अजून, आत्ताशी बारा वाजलेत, ते येतील एक दीड वाजेपर्यंत येणार आहे. तर तोपर्यंत मी माझी कामं आवरून घेते. दीदीचं आवरायचं काम चालू आहे, दीदीला जायचं आहे आता. तुम्हाला बोलले दीदीची उशिराची शिफ्ट चालू झाली, तर मग आता उशिरा उठते सकाळी, सकाळी येते लेट येते तर लेट उठते आणि लेट जाते, असं चाललंय. तर चला ठीक आहे, असू द्या, जस्ते आपल्या आपल्या कामामध्ये. आणि मी घेते आता पटापट माझे कामं राहिले ते आवरून. पहिलं आपल्या इकडं चांगलं आतमध्ये गॅलरीपर्यंत ऊन यायचं, गादीवर ऊन यायचं, आता ऊन अजिबात येत नाही. बाराच्या आतमध्ये ऊन सगळं जातं बघा. खाली कामं चालू आहे सगळीकडून, आवाज बघा नुसता आवाज. तर असे बाहेर ज्या उन्हात कपडे असतात ना तेव्हाच मला बरं वाटतं. सावलीतले कपडे मला चालत नाही, छान ऊन लागलं पाहिजे कपड्यांना. तर मोठे मोठे कपडे सगळे असे बाहेरून घालते आणि छोटे जे कपडे असतात मग वरती पायपावर टाकते, म्हणजे पडायचं टेन्शन नाही. खाली कपडे पडतात हवेने, दोन दोन तीन तीन क्लिप लावते एका एका कपड्यांना.
तर चला आता कपडे वगैरे टाकते आणि दीदीचा डबा भरून देते. हे बघा अशा मस्त दीदीने बांगड्या घातल्या, तुम्हाला परवा दाखवल्या व्हिडिओमध्ये, कसल्या भारी वाटतात बघा. आत्ताच दीदी पप्पाला बोलत होती हे सगळ्या जुन्या बांगड्या होत्या आणि आता नवीन आले, तर छान वाटतंय असे मस्त. आणि अशी चालली आता दीदी आज अशी ऑफिसला <laughs> अशी आहे. आणि ताई आल्यात बघा, तुम्हाला बोललेली ना ताई येणार आहेत, ताई आल्यात बसल्या. आणि उज्जैनचा प्रसाद घेऊन आला एवढं खूप काय काय. दीदी प्रसाद घे ग, काकीने आणलाय. हे बघा गोंधळ कसा चाललाय. <laughs>
दीदी असं नको याला हात लावू सारखं तू.
का दीदी मुद्दा मग
मगाशी पण परत मारून
बाय बाय ऋतुजा.
मला तर
<laughs>
आली.
जेवण वगैरे झालेत आमचे. ते ताई आलेल्या, ताई गेल्या, दीदी गेली, साहेबांचा डबा भरून दिला, सगळं झालं. आणि आता भांडी भांडी बघा किती पडली, दुपारची भांडी एवढी पडली. आता भांडी घासते. आणि आता जवळजवळ किती वाजले, तीन वाजलेत बघा. आज खूप उशीर झालाय आवरायला मला, तीन वाजले. ती दादाची फ्रेंड आली, तिला उपवास होता मंगळवार, आज साबुदाणे बनवले, मग तिला थोडे साबुदाणे बनवून दिले. आम्ही बाकीचे सगळे जेवलो. त्या ताई बऱ्याच काही काही घेऊन आले प्रसाद वगैरे, ते उज्जैनला गेलेल्या, त्या प्रसाद घेऊन आलेल्या. आणि त्यांना फोन आला, पटकन गेल्या, म्हणजे जास्त वेळ बसायला नाही भेटलं. ते दोन वाजता गेल्या तरी जेवल्या आणि गेल्या.
तर चला आता मी भांडी बिंडी आवरते <laughs> आणि थोडासा आराम करायचा. पाच वाजेपर्यंत जर आराम करणार असू दे. चला या व्हिडिओला इथंच एंड करते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.